नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे मित्रांनो. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार, जाणून घ्या आताची मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्क्यांनी वाढ लागू केलेली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. केंद्र सरकारने दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता डी ए फरकासह लागू केलेला आहे. सदर वाढीव महागाई भत्ता एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येतो. केंद्र सरकारने जानेवारी महिन्यातील महागाई भत्ता वाढ लागू केल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्ता लागू करण्यास दरवर्षी तीन ते चार महिन्याचा विलंब होत असतो. यानुसार केंद्र सरकारने लागू केलेला दोन टक्के वाढीव महागाई भत्ता हा राज्य कर्मचाऱ्यांना माय सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागू केला जाईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यातील महागाई भत्ता वाढीसाठी अजून तीन ते चार महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.